तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असताना. तर आज मी नाही का थोडंसं मैत्रिणीकडे चालली, कारण की ती थोडंसं आजारी आहे आणि काय नाही, बिल्डिंगमध्येच राहते आमच्या. तर तिकडं चालणार आहे आणि थोडंसं आम्ही थोडंसं शेतात असं फिरायला चाललो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आमच्या इथं पाऊस उघडलेला आहे. तुमच्या इथं उघडला का नाही हे मला कमेंट करून सांगा. आणि थोडंसं सकाळपासून पाऊस उघडला आहे, पण जरा गार हवा लागते खूप, म्हणून म्हणलं की थोडंसं जर्किंग घालूनच जावं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर फायनली मी निघलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इथं कुत्रे भेटलेले आहेत. ए चल, चल चल चल. छोटेसेच असे पिल्ले आहेत. आता ते मागणं मागणं येत आहेत. आणि आता आम्ही थोडंसं शेतासारखं चाललेलो आहोत. अगं इथं खूपच चिखल आहे. आलेलो आहोत आम्ही, खूप असं चिखल आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा, असं खूप चिखल आहे. आणि ती कशी चालती बघा, ती मैत्रीण आहे आणि ही पण आहे यशस्वी, तिला यशस्वी म्हणतात. <laughs> तर आज चला चाललेत ते कुत्रे, चार आहेत ते कुत्रे, दोन छोटे आहेत. तर असे फिरायला चाललेले आहोत आम्ही सगळेजण. असं मस्त असं वातावरण आहे आणि आज पाऊस उघडलेला आहे. खूप असं छान वाटतंय पाऊस उघडलाय तर, मला तर खूप छान वाटतंय. चिखल तर भरपूर आहे. हे बघा, वा, असं सुंदर असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. असं एक वातावरण आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आता पाऊस पडेल, कारण की आभाळ तर भरलेला आहे असं मस्त. आणि तिकडं तर त्या साईडला तर खूप असं मोठं ग्राउंड आहे, लय मोठं आहे. असं बसलेलो आहोत आम्ही. तर फायनली मी घरी आलेली आहे आता सध्या. तर थोडंसं ते पाऊस आला त्यामुळं मग आलो लगेच, कारण की पावसामुळं ते काहीच करता येत नव्हतं आम्हाला. तर तुम्हाला आमच्या बिल्डिंगमधला गणपती बघायचा असेल तर चला तुम्हाला दाखवते मी. तर हा आहे आमच्या बिल्डिंगमधला गणपती. तर तुम्ही बघू शकता, हे असं मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. हे थोडंसं पडलेलं आहे खाली, ते परत चिटकवतील ते. तर असं मस्त आहे. कसं वाटलं आज आमचा गणपती? खूप छान आहे हा गणपती, दगडूशेठ. डेकोरेशन कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर कसा वाटला आमचा गणपती? खालचा बिल्डिंगमधला गणपती हा. खूप असं छान डेकोरेशन केलेलं आहे आणि आमच्या घरात काही गणपती बसत नाही म्हणून तुम्हाला खालचा दाखवलं. किती छान वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर लाईक, शेअर्स, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गणपतीत कोणाकोणाच्या बिल्डिंगमध्ये खेळ येत नाही हे मला नक्की सांगा. आज आमच्या इथे नाही अजून सध्या, थोड्या वेळाने म्हणजे 2 तारखेला चालू होईल खेळ सगळे. संगीत खुर्ची आहे 2 तारखेला. तर बघू, मी गेले तर जाईल नक्कीच आणि तुम्हाला नक्की व्हिडिओ काढून दाखवेल. तर बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू.